आज गुढीपाडवा आणि मराठी नववर्षानिमित्त गुढीची तयारी सुरू केली घरात. अशा गुढीला हळदी आणि कुंकू लावून तयारी चालू.
आता हळद हळद तिथंच तरी नका त्याच्यावर, ह्याच्यावरच लावता, वरल्यावर त्याच्यावरच लावता हळदी कुंकू. रुमाल घे ना कसं ते तिथे.
आपण आता गुढीला साडी आणि ब्लाऊज पीस नेसवणार आहोत. अशी पहिली साडी व्यवस्थित घडी करून घ्यायची आणि ती अशी व्यवस्थित गुढीच्या काठीला बांधून घ्यायची.
तिकडून एक रुमाल करून एकच रुमाल घेते सगळं. हे पण
त्यानंतर साडीतील ब्लाऊज पीस त्याच्यासोबतच बांधून घेणे. असे व्यवस्थित घडी करून दोन्ही एकत्र बांधायचे.
हरण ते बांधायचं का तांब्यालाच? तांब्यालाच थांबा, थांबा, तांब्यालाच बांधायचं. थांबा, टिकी लावते ना धरा असं.
नंतर कलश असलेल्या तांब्याला असे हळदी आणि कुंकू लावून घ्यायचे. तो गुढीच्या वरती बांधायचा असतो.
आलं का सोन्या?
असे करत केले की एक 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 लावून घेणे.
तो तांब्या असा गुढीच्या वरती काठीच्या वरच्या भागाला घट्ट बांधून घ्यायचा. त्याच्यासोबत नंतर फुलांचा हार, साखरेचा हार, हा फुलाचा हार बांधतोय आम्ही, घरीच बनवलेला आहे फुलं आणून.
थांबा बांधू इथं धरा असं हे
आता हा साखरेचा हार बांधायचा आपल्याला फुलांच्या हारासोबत, त्याला घाटी पण म्हणतात. सोबत आंब्याचे फाटे असतात,
कडुलिंबाचं.
कडुलिंबाचा फाटा, आंब्याचा फाटा असं गुढीला सोबतच बांधलं जातं वरती.
असंच
आज आपलं मराठी नवीन वर्ष चालू होतंय.
त्या हार हे चालत
आमचा कॅमेरामॅन कॅमेरा हलवतोय.
ते नाजूक असते दोरा. हे असं समोर असतं हे सगळं. इथं इथं एक बांधा तुम्ही.
पण ते बांधूया आपण.
मग हे इथंच बांधायचं, उभं कसं जमन ते? हा तसं आलं पाहिजे हाराच्या तिथंच.
अशी आता गुढी आपली तयार झाली, सगळं व्यवस्थित बांधून. आता आपण ह्याला आपल्या दरवाजात बांधणार आहोत.
ते दोरी होती ना, ती कट करायची लय होईल ना ते. हा, तांब्याला बी बांधून.
अजून एकदा वरती लावलेला कलश तांब्या तो घट्ट बांधून घ्यायचा.
बाकीचं उरलेलं काय करा, ते बांधलेलं थोडंसं काढून इथं टाका.
सगळं व्यवस्थित चेक करायचं, नंतर हालचाल चालत नाही.
गोंडा परत एकदा काढून बस होतं इथं एवढंच लागेल.
हो, सगळं पुढं पुढं असं.
ते फिरवायची नंतर.
पदर पुढून घ्या ना असा.
उभा करा. कसं घ्यायचं तो?
हा, झालं. हा, हे असं हो.
झालं ना. बोट काढ.
हा, झालं. हा. चला, घेऊन चला हळू बाहेर. शिवताई.
आता गुढी उभा करायला आपण बाहेर घेऊन आलो. आपल्या दारामध्ये गुढी उभा करायची असे खाली पाट ठेवायचा आणि साईडला असे कुठल्याही भिंतीच्या ह्याला किंवा रेलिंगला अशी घट्ट बांधून घ्यायची.
वर येणार का?
आज गुढीपाडव्यानिमित्त ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हम्म. आई, बेसन संपलं का काय? बेसन. हा? पाणी ते पाणी आहे दोन तीन. खातंय म्हणून भात.
आता ही आपली गुढी उभी झालेली आहे पूर्णपणे. कशी वाटते ते सांगा कमेंट्समध्ये.
धरू का आता नको? हम्म.
ते काय हलवायला कोण येणार इथं हलवायला?
कोणाच?
राहू दे.
ठीक आहे, राहू दे. उलन आणू का नाही तर?
कशाला? अरे नाही येणार.
तसं पण वर नाही.
पण इथं खाली
अजून एक अगरबत्ती द्या की मग दोन दोन लावा.
Drink water, water.
त्या अगरबत्तीचा पुडा कसा करते मला येत नाही. कोड मम्मीला पडायला.
अशी रांगोळी वगैरे काढून नैवेद्य दाखवून आपली गुढी उभा केलेली आहे. आता बघा, सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कसा वाटला व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की सांगा.